नमस्कार, श्री स्वामी samarth. होत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आता गुढीपाडवा आलेला आहे 30 मार्चला आणि त्याच दिवशी आपल्याला अजून म्हणजेच गुढीपाडवा यायच्या आधी आपल्याला घरात काय काय महिलांना सेवा म्हणजेच घरात काय काय करायचं आहे आपल्याला की जेणेकरून आपल्याला घरात अखंड लक्ष्मीचा वास राहील, जे काही दरिद्रता आहे किंवा जे काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती घराबाहेर जाईल. त्यामुळे आपल्याला गुढीपाडवा यायच्या आधी आपल्याला घरात काही बदल करायचे आहेत किंवा अजून काय करायचं आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघा, आपणच आपल्या घरात एवढं काही साठवून ठेवतो की जेणेकरून आपल्या पत्रिकेतला राहू खराब होतो, घरात निगेटिव्ह ऊर्जा, तुम्ही कितीही सेवा करत असाल तरी सुद्धा घरात निगेटिव्ह ऊर्जा राहते. तुम्ही म्हणता एवढी पारायण केली, एवढी सेवा केली तरी सुद्धा घरात काही ना काही होत आहे. तर बघा, तुम्ही तुमच्या चुकीमुळे ह्या सगळ्या घटना घरात घडत असतात. तर बघा, आता नवीन वर्ष येत आहे म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नवीन वर्षालाही सुरुवात होत असते. तर त्यासाठीच की आपल्याला गुढीपाडवा यायच्या आधी काही गोष्टी घरात करायच्या आहेत, तर त्यासाठी मी तुम्हाला माहिती सांगत आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, आणि गुढीपाडव्यापासून ही चैत्र नवरात्री चालू होत असते. बघा, 4 नवरात्री असतात, त्यापैकी 2 गुप्त नवरात्री असतात आणि 2 एक शारदीय नवरात्री आणि एक ही चैत्र नवरात्री. तर बघा, ते देखील गुढीपाडव्यापासून चालू होत असते. तर बघा, आपण कुलदेवीची ती सुद्धा सेवा करत असतो आणि जर तुम्ही घरात काही बदल केले, काही स्वच्छता केली तर खरंच सांगते आपल्या कुलदेवीचा सुद्धा आपल्यावरती आशीर्वाद राहील. आणि बघा ना, आपण किती स्वच्छता करतो, किती म्हणजे जिथं हात फिरेल, जिथं स्वच्छता असेल तिथंच लक्ष्मीचा वास म्हणजेच तिथंच लक्ष्मी नांदते असं देखील म्हणतात. त्याच्यामुळे तुम्हाला या दिवशी म्हणजेच गुढीपाडवा यायच्या आधी ह्या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. तर बघा, जे काही घरात म्हणजेच मेन दरवाजापासून मी तुम्हाला सांगते, जे काही तुमच्या चपला असतील म्हणजे तुटलेल्या वगैरे, तर ते तुम्ही तसंच साठवून साठवून ठेवता. तर कसं असतं, चप्पल ही दरिद्रता असते आपल्या घरातली सर्वात मोठी दरिद्रता असते. त्याच्यामुळे मेन म्हणजे तर तुम्हाला तुमच्या ज्या काही तुटलेल्या चपला आहेत तरीसुद्धा ते तुम्ही तसंच साठवून साठवून ठेवलेलं असतात, तर ते तुम्हाला बाहेर काढायचं आहे. किंवा तुमचं मेन दरवाजावरचं तोरण ते सुद्धा म्हणजे कसं आपली म्हणजे जी लक्ष्मी आपल्या घरात येत असते ना, ती मेन दरवाजातूनच आपल्या येत असते. त्याच्यामुळे खरंच सांगते, तुमच्या जर घरात अशी सवय असेल की घरासमोर म्हणजे घराच्या दरवाजासमोर जर एवढ्या चपलाचा ढिगारा पडत असेल तर ती माता लक्ष्मीला कधीच आवडत नाही. माता लक्ष्मीला हे घरा म्हणजे मेन दरवाजा, मेन मुख्य दरवाजा ही स्वच्छ आणि सुशोभित जेवढा, म्हणजे मी काही म्हणत नाही की तुम्ही सगळंच डेकोरेशन करा किंवा सुशोभित करा, तुम्हाला जसं जमेल तसं मेन दरवाजा तुमचा स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा, नवीन वर्ष येत आहे, आपण एवढे सगळे नवीन म्हणजे जानेवारी महिन्यात जेव्हा नवीन वर्ष, इंग्रजी नवीन वर्ष यायचं असतं तेव्हा एवढं आपण सेलिब्रेट करतो. मग हे मराठी नवीन वर्ष येत असताना तुम्ही जर माता लक्ष्मीचं स्वागत केलं तर घरात तुमच्या कधीच धनधान्याची कमतरता पडणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला हा उपाय म्हणजेच ह्या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. आणि बघा, जर तुमच्या मेन दरवाजावरती तोरण लावलेलं असेल आणि ते म्हणजे इतक्या त्याला जाळ्या झाल्यात किंवा एवढी धूळ बसली तर तुम्ही एवढं घर स्वच्छ करता पण तुमचा मेन दरवाजावरती धूळ असेल, तोरण ते जाळ्यांनी गच भरलेले असेल किंवा धूळ असेल तर बघा तिथूनच तुमची लक्ष्मी म्हणजे घरात पाऊल न ठेवता तिथूनच माघारी जात असते. त्याच्यामुळे तुम्हाला मेन दरवाजा म्हणजे जे काही तोरण आहे ते स्वच्छ करून लावा किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर कवड्याचं तोरण सुद्धा तुम्ही लावू शकता, कारण कवड्या ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि कवड्या ही अशा असतात की ज्या माता लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम करत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला जरी कवड्याचं तोरण लावायचं असेल तरी सुद्धा तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी हे लावायचं आहे. बघा, याच दिवशी कोणी कोणी आंब्याच्या ढाळी सुद्धा त्याचे सुद्धा तोरण लावत असतं किंवा अशोकाच्या पानाचं सुद्धा या दिवशी बऱ्याच ठिकाणी अशी प्रथा आहे की ह्याचं तोरण देखील लावलं जातं. तर बघा, आपल्याला मेन दरवाजा हे स्वच्छ करायचा आहे आणि घरातील म्हणाल तर घर सुद्धा तुम्हाला जाळ्या वगैरे काढायच्या आहेत किंवा जे काही घरातलं म्हणजेच भंगार वस्तू असतील तर ते आपण वरती माळ्यावरती किंवा तसेच कुठं जागा असेल तिथं आपण ते भरून ठेवत असतो. तर बघा, जिथं भंगार असं असतं ना तिथं खरं तर खूप मोठी दरिद्रता येते घरात. त्याच्यामुळे तुम्हाला ते पहिलं बाहेर काढायचं आहे. जे काही तुमच्या घरात जे काही भंगार आहे साचलेलं, जे तुम्हाला लागतच नाहीये तर ते तुम्हाला पहिलं बाहेर काढायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे काही इलेक्ट्रिक वस्तू असतील ज्या बंद पडल्यात कितीतरी वर्षापासून तुमच्या घरात त्या बंद पडलेल्या आहेत, तर बघा ज्या घरात इलेक्ट्रिक वस्तू ह्या बंद पडलेल्या असतात ना त्या घरातील व्यक्तींचा राहू हा खराब असतो. त्याच्यामुळे जी काही इलेक्ट्रिक वस्तू असतात ना तर त्या खरं तर तुम्हाला टाकून द्यायच्या नसतील ना, मी काय म्हणत नाही तुम्ही टाकूनच द्या, तर त्या तुम्ही दुरुस्त करून आणा आणि त्या वापरा. कारण जेव्हा ह्या इलेक्ट्रिक वस्तू आपण तसंच ठेवतो ना तर तेव्हा घरात म्हणजे पत्रिकेतील हा दोष राहू केतूचा आपल्या पत्रिकेत तो वाढत जातो आणि अजून मोठे संकट आपल्या आयुष्यात येत असतात. त्याच्यामुळे हे सुद्धा तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर जे काही म्हणजे काचेच्या वस्तू असतील किंवा चिरलेली तुटलेली भांडी असतील तर ते सुद्धा एक निगेटिव्ह ऊर्जा आणि म्हणजे एक दरिद्रताच असते. आणि खरंच म्हणजे अशा तुटलेल्या वगैरे वस्तू आपण खरं तर वापरायच्याच नसतात, त्या आपल्या वापरात घ्यायच्याच नसतात. जर तुमच्या घरात काचेच्या वस्तू जर तुटलेल्या आहेत तरी सुद्धा तुम्ही वापरताय, काच ही शुक्रप्रती असतो. म्हणजे जर तुमच्या घरात जर एखादी काच तुटत असेल ना वारंवार तरी सुद्धा तुमच्या पत्रिकेतील शुक्र हा खराब होत असतो. त्याच्यामुळे तुटलेल्या वस्तू खरंच म्हणजे काचेच्या वस्तू नंतर खरंच तुटलेल्या खरंच ठेवू नका, चिरलेल्या सुद्धा ठेवू नका, ते तुम्हाला बाहेर काढायचे आहेत. आणि एवढा मोठा म्हणजेच हे सण येणार आहे आपला मराठी नवीन वर्षाचा गुढीपाडव्यापासून आपण कितीतरी नवीन गोष्टींना सुरुवात करत असतो. म्हणजेच कोणी कोणी जमीन घेतं, प्रॉपर्टी, काही ना काही नवीन वस्तू म्हणजे गोष्टींना आपण ह्या गुढीपाडव्यापासून सुरुवात करत असतो. तर बघा म्हणजे तुम्ही ह्या सुद्धा वस्तू म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही ह्या गुढीपाडव्याच्या आधी करायलाच पाहिजेत. आणि खरंच म्हणजे बघा ज्यांच्या घरात मुलं असतील किंवा वयस्कर माणसं असतील आणि ज्यांच्या घरात खरंच एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल तर बघा यांच्या घरात वारंवार म्हणजेच गोळ्या औषधं हे एक्सपायर झालेले असले तरी सुद्धा ते पडून तसेच असतात किंवा ते बेडवरती सुद्धा गोळ्या औषधं ठेवतात. जिथं तुम्ही झोपता तिथं आजूबाजूला खरंच गोळ्या औषधं पडलेले असतात. तर कसं असतं ना, तुम्ही जेव्हा गोळ्या औषधं तुमच्या बेडवरती जिथं झोपता तिथंच जर तुम्ही ठेवत असाल ना तर ती व्यक्ती कधीच बरी होत नाही. कारण जेव्हा असं असतं ज्या व्यक्तीच्या शेजारी किंवा बेडवरती जर तुम्ही गोळ्या औषधं तसेच पडून ठेवत असाल ना तर ती व्यक्ती बरी व्हायच्या ऐवजी अजून तिच्यात म्हणजे अजून ती आजारी पडत असते, ती हातुरणावरती पडते असं म्हणतात. त्याच्यामुळे तुम्हाला जे काही एक्सपायर झालेल्या औषधं गोळ्या औषधं असतील तर ते सुद्धा तुम्हाला फेकून द्यायचे आहे, घरात साफसफाई करायची आहे. आणि बघा आपण फक्त एवढंच म्हणून नका चालू की तुम्ही फक्त आपल्याला लक्ष्मी घरात यावी म्हणूनच फक्त साफसफाई करायची आहे. तर बघा कसं असतं ना, घर जेवढं स्वच्छ आणि सुशोभित असतं ना तेवढंच घरात पॉझिटिव्ह ऊर्जा सुद्धा येत असते. आणि जी काही महिला घरात काम करत असते तिचं सुद्धा मन तेवढंच प्रसन्न राहत असतं, तिला सुद्धा तेवढंच म्हणजे ती आनंदाने घरातली कामं करत असते, असंही होतं. त्याच्यामुळे नक्की महिलांना गुढीपाडवा यायच्या आधी मराठी म्हणजेच नवीन वर्ष यायच्या आधी ह्या गोष्टी नक्की घरात करा. आणि खरंच गुढीपाडवा यायच्या आधी म्हणजेच नवीन वर्ष यायच्या आधी ह्या जर गोष्टी खरंच तुम्ही केल्या तर बघा तुम्हालाच म्हणजे ह्या सणाला किती उत्साह, किती म्हणजे असं हे होईल, म्हणजे म्हणतात ना आपण हे घरात स्वच्छता झाली की किती एकदम मन असं प्रसन्न राहायला लागतं. आणि बघा त्याच नवीन वर्षाच्या स्वागताला जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असाल तर त्याचबरोबर माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरात प्रवेश करत असते. जिथं स्वच्छता असते ना, बघा आपण काय करतो किचनवरती सुद्धा एखाद्याचं घर एवढं म्हणजे अख्ख्या घरात पसारा पडलेला असतो, किचनवरती सुद्धा सगळीकडे कुठेही भांडी पडलेले असतात, खरकटे दिवस दिवस तसेच असतात. तर तिथं खरंच म्हणजे दरिद्रता नांदते त्या घरात, कधीच लक्ष्मीचा वास घरात राहत नाही. कारण जेवढी घरात स्वच्छता असते ना तेवढीच माता लक्ष्मीला ही स्वच्छता प्रिय असते. त्याच्यामुळे तुम्ही जेवढे होता होईल तेवढी गुढीपाडवा यायच्या तुम्हाला हे सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत.
आणि बघा, चैत्र नवरात्री सुद्धा येत आहे, त्याच्यामुळे आपण कुलदेवीची सुद्धा सेवा ह्या म्हणजे नवरात्रीत करत असतो. तर बघा, कुलदेवीचा सुद्धा ह्या म्हणजेच ह्या गोष्टींना आपल्या घरात कुलदेवीचा सुद्धा आपल्यावरती आशीर्वाद राहण्यासाठी तुम्हाला या गोष्टी करायच्याच आहेत. आणि कसं असतं बघा, जेव्हा कुलदेवी आणि कुलदैवत जेव्हा आपल्यावरती प्रसन्न असतात ना, तेव्हा कितीतरी अडचणी तुमच्या तिथं सुद्धा सॉल्व्ह होत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी नक्की करायच्या आहेत. आणि अजून काही म्हणजे माहिती आहे गुढीपाडव्याची पूजा किंवा जे काही चैत्र नवरात्रीची माहिती, ओटी कशी भरायची कुलदेवीची, ते सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला नंतर सांगणार आहे. म्हणजेच आपल्या चॅनेलवरती येतील, त्याच्यामुळे ते देखील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी samarth.